कर्णासारखा पुत्र आम्हा दिलदार पाहिजे अंजनी सुता परी छाती भरदार पाहिजे शिव छत्रपती शिवराया वाणी कार्य दमदार पाहिजे ह्या बहुजनांच्या साठी भावी पिढीला मुदार पाहिजे अकोले तालुक्याचे भाग्य विधाते आणि आदर्श राजकारणी व्यक्तिमत्व अकोले मतदार संघाचे दमदार आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक एस के येवले साहेब गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर हे महाईमानी आमदार यावा वा ग्रांती वीरांच्या महाईमानी आमदार यावा गांधी वीरांच्या भूमीला आहे जनतेचा हे कौल आहे जनतेचा गौल